आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत प्रचाराचा महाधुरळा सुरू झालेला आहे. प्रत्येक उमेदवार आता विविध माध्यमातून जनतेपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. रॅली, प्रत्यक्ष भेटीगाठीच्या माध्यमातून ही प्रचार सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक 13 मधील महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार ओंकार संभाजी जाधव यांनीही आता विविध मार्गाने प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचाराला अतिशय चांगला त्यांना प्रतिसाद मिळत आहे. एकूणच प्रभागाचा विकास हाच ध्यास घेऊन एक समर्थ वारसा ओंकार जाधव हे पुढे नेत आहेत. कारण काका चंद्रकांत जाधव आमदार होते, काकी जयश्री जाधव याही आमदार होत्या आणि विशेष म्हणजे त्यांचे वडील संभाजी जाधव हे 3 वेळा 3 वेगवेगळ्या प्रभागातून निवडून आले होते. त्यामुळं एक समर्थ वारसा ओंकार संभाजी जाधव हे प्रभाग क्रमांक 13 मधून विकासाचा वारसा जपत आहेत. प्रभागाचा एकूण कायापालट व्हावा, प्रभाग स्मार्ट व्हावा यासाठी एक व्हिजन घेऊन त्यांनी आता कामाला सुरुवात केलेली आहे. महाधुरळानं त्यांच्याशी त्यांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की एक समर्थ वारसा जपत असताना आपण या प्रभागात अतिशय चांगलं काम करून दाखवू, ज्यामुळं जो वारसा काका, काकी, वडील यांनी सामाजिक कामाचा जो वारसा चालू ठेवला होता, तो अतिशय चांगलं काम त्यांनी करून दाखवलं, तोच वारसा पुढं नेत असताना आपणही सर्वांच्या मदतीला धावून जात असतानाच प्रभागाच्या विकासासाठी पूर्ण योगदान देण्यासंदर्भात कटिबद्ध राहू असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणखी काय म्हणाले पाहूया ओंकार जाधव आपल्या या मुलाखतीत.
नमस्कार, माझं नाव ओंकार संभाजी जाधव. मी प्रभाग क्रमांक 13मधून शिवसेना या पक्षाकडून निवडणूक लढवित आहे. त्याचबरोबर माझे वडील श्री संभाजी रमेश जाधव हे या प्रभागात म्हणजे प्रत्येक प्रभाग 3 वेळा निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळे पक्ष घेऊन तिन्ही भागात त्यांनी कामाच्या जोरावर त्यांचा अजेंडा अजून राखून ठेवलेला आहे. त्याच्याच पाठोपाठ मी आता त्यांच्यासोबत त्यांचा बाळकडू घेऊन हेच मी काम करणार आहे. परत पुन्हा त्यांच्यासारखेच मी भागात आपल्या वेगवेगळ्या समस्या असतील, पाण्याच्या, रस्त्याच्या, लाईटची किंवा फुटबॉल ग्राउंड असतील, तर तसंच मी त्यांच्या शिकवण घेऊन मी ते पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर माझे काका श्री चंद्रकांत पंडितराव जाधव हेही आमदार होते. त्यांनी पण तसेच आपल्या पूर्ण कोल्हापूर शहरामध्ये भरपूर कामे करून लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. तसेच आमच्या काकी जयश्री चंद्रकांत जाधव याही आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी पण खूप आपल्या भागातील म्हणजे कोल्हापूर शहरातील कामे केलेली आहेत. त्याचबरोबर आम्ही सगळे एकत्र म्हणजे काम करून व आपल्या कोल्हापूरचं नाव राज्य पातळीवर नेणार आहे. त्याचबरोबर आपली मला मला फुटबॉल खेळायची खूप आवड आहे. तसेच मला फुटबॉलसाठी म्हणजे पूर्ण म्हणजे जे आपल्या भागात म्हणजे खेळ आहेत त्यांच्यासाठी ग्राउंड उपलब्ध करून त्यांच्यावर व्यवस्थित आपल्याला ग्राउंडची हे करून त्यांना म्हणजे खेळाडू तयार करायचे आहेत, त्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत. नमस्कार. शहरामधून निवडणूक लढविणार आहे. माझ्या पक्षाचे नाव आहे शिवसेना, चिन्ह आहे धनुष्यबाण. वर मी ज्या प्रभागात आता मी उभारणार आहे ते बेलबाग परिसर, महालक्ष्मी नगर, मंगेशकर नगर, भक्तिपूजा नगर, पुण्यपवित्र सोसायटी, तसेच शास्त्रीनगर, यादव नगर, नेहरू नगर, परत जवाहर नगर, गजानन महाराज नगर असा हा पूर्ण उपनगरासहित शहरी भाग आहे. त्यामध्ये आता कचऱ्याच्या समस्या आहेत, कचरा उठावच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे व भटक्या कुत्र्यांची समस्या आहे. त्याचे मला व्यवस्थित म्हणजे मार्ग करून रस्ते व्यवस्थित करणे, पाण्याचे व्यवस्थित करणे नियोजन, परत लाईट्स असतील, परत त्यानंतर जी भटकी कुत्रे आहेत त्यांना एक व्यवस्थित म्हणजे ज्या त्या ठिकाणी त्यांना ठेवून व्यवस्थित म्हणजे जेणेकरून लहान मुले, महिला असतील त्यांना म्हणजे त्रास होऊ नये अशा पद्धतीने मला तिथे काम करायचं आहे. व फुटबॉल आपल्या इथे ग्राउंड आहे, आयसोलेशन ग्राउंड आहे, तिथे आपल्याला जरा म्हणजे व्यवस्थित ग्राउंड करून ते म्हणजे त्या म्हणजे फुटबॉल तिथल्या टीम्सना तिथे खेळायचेसाठी आपल्याला उपलब्ध असं ग्राउंड तयार करून द्यायचं आहे.
तसेच जसे माझे वडील श्री संभाजी रमेश जाधव तसेच भागातले आपल्या म्हणजे नागरिक ज्या ज्या समस्या घेऊन येत होते, म्हणजे उदाहरणार्थ की आपली घरची कामं किंवा लाईट बिलाच्या संदर्भात किंवा घरपयाच्या संदर्भात किंवा आपले घराची परमिशनची जी घ्यायची असते त्याच्या संदर्भात व जे आपले मृत्यू दाखले किंवा जन्म दाखले असे विविध कामे आपल्या म्हणजे वडिलांच्या इथे येऊन ते म्हणजे करत होते. तसेच त्या पद्धतीने मीही तसेच कामे करीन व सगळ्यांना जसं वडिलांनी या तीन प्रभागात म्हणजे काम केले तसं मीही या चारही प्रभागात असंच काम करत राहीन ही मी ग्वाही देतो. मी आता महायुतीच्या पक्षात म्हणजे महायुतीकडून मी आता उभा राहिलेलो आहे शिवसेना पक्षातून. त्यामुळे आपल्या केंद्रात पण महायुतीची सत्ता आहे, महाराष्ट्रात पण महायुतीची सत्ता आहे, तसेच आपल्या कोल्हापुरात पण महायुतीची सत्ता येणे गरजेचं आहे. कारण आपल्याला जे काम करायचे आहे ते फंड सगळे केंद्रातून आणि महाराष्ट्र राज्यातून येणार आहे. त्यामुळे आपल्या भागाचा विकास करताना आपल्याला सोयीस्कर राहील. त्यामुळे महायुतीची सत्ता येणे गरजेचं आहे.